नमस्कार, मी रुद्राणी बालाजीराव शिंदे जनाई कोचिंग क्लासेसमध्ये नवोदयची तयारी करत आहे. तर आज मी तुम्हाला मिश्र अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी हे दोन गणित शिकवणार आहे. तर आपण याला सुरुवात करूया. पहिल्यांदा प्रश्न जशास तसा लिहून घ्यायचा. दोन अपूर्णांक एक छेद तीन अधिक चार अपूर्णांक पाच छेद दोन. दोनच्या खाली काय नसते म्हणजे छेद एक, चारच्या खाली काय नसते म्हणजे छेद एक. आता गुणिले, दोघांनाही गुणिले. बेत्रिक सहा, गुण गुणिले चिन्ह असल्यावर प्लस, एक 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 छेद तीन एक तीन अधिक चार दोन्ही आठ. क्रॉस मल्टिप्लिकेशन असल्यावर प्लस पाच एक पाच अधिक छेद दोन एक दोन, सहा अधिक एक सात छेद तीन अधिक आठ, आठ अधिक पाच तेरा छेद दोन. आता ह्यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. सात दोन्ही चौदा अधिक तेरा त्रिक एकोणचाळीस छेद बेत्रिक सहा. तर आपल्याला ह्याची बेरीज करायची. नऊ आणि चार तेरा, तीन चार पाच. ह्याची ह्याचा उत्तर त्रेपन्न छेद सहा. मिश्र अपूर्णांकांचं बेरीजचं उत्तर त्रेपन्न छेद सहा आलं. तर आपण दुसरं गणित पाहणार आहोत, ते आहे मिश्र अपूर्णांकांची वजाबाकी. तर नऊ अपूर्णांक एक छेद तीन जशास तसं वजा सहा अपूर्णांक एक छेद दोन जशास तसं लिहून घ्यायचे. नऊच्या खाली काय नसते म्हणजे छेद एक, सहाच्या खाली काय नसते म्हणजे छेद एक. गुणिले, इथं पण गुणिले. नऊ त्रिक सत्तावीस, क्रॉस मल्टिप्लिकेशन आल्यावर प्लस एक एक एक, तीन एक खालचा खालचा गुणाकार, तीन एक तीन, साई दोन्ही वजाचं जसाच तसं चिन्ह, साई दोन्ही बारा अधिक एक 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 छेद बे एक बे, सत्तावीस अधिक एक अठ्ठावीस छेद तीन वजा बारा अधिक एक तेरा छेद दोन. आणि ह्याचा आपण गुणिले करू. अठ्ठावीस दोन्ही छप्पन व वजा तेरा त्रिक एकोणचाळीस छेद बेत्रिक सहा. तर आपण छप्पन मधून एकोणचाळीस मायनस करूया. सहा मधून नऊ जातात का? नाही. मग इथं सोळा आणि इथं चार. सोळा मधून नऊ गेले सात, इथं चार, चार मधून तीन गेला एक. तर आपलं ह्याचं उत्तर आलं सतरा छेद सहा. मिश्र अपूर्णांकांची वजाबाकी ह्याचं उत्तर आलं सतरा छेद सहा. धन्यवाद.